M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वर घ्या थोडं. हां.
औसा शहरालगत जाणारा चंद्रपूर रत्नागिरी रस्ता हा तीनशे एकसष्ट राज्यमार्ग या मार्गावर हायवे मार्गावर उड्डाणपूल हा डी पी आरमध्ये असून तो उड्डाणपूल इथल्या स्थानिक आमदार या यांनी तो रद्द केला होता व तिथं साधा रस्ता बनण्यात आला होता. त्या अनुषंगानं मी औसा टी पॉईंटवर उड्डाणपूल व्हावा व्हावा या उद्देशानं मी नऊ दिवस उपोषण केलं. त्या उपोषणात पत्रकार, औशातील अनेक संघटना, सामाजिक संघटना व औसा तालुक्यातील तमाम जनतेने मला प्रतिसाद दिला. त्या अनुषंगाने हायवे अथॉरिटी हे माझ्या उपोषणाला भेट देऊन मला उठवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु मला माझ्या मनासारखं पत्र मिळत नसल्याने मी लगातार नऊ दिवस उपोषण केलं व नवव्या दिवशी त्यांनी मला जे पाहिजे ते पत्र घेऊन माझी भेट घेतली. त्या अनुषंगाने मी त्यांना सांगितलं, उड्डाणपूल जर असेल तर तसं पत्र द्या आणि रद्द झाला असेल तसे पत्र द्या, मी उड्डाण तयार आहे. त्यावर हायवे अथॉरिटी इन्चार्ज यांनी उड्डाणपूल रद्द झालेला नाही आणि तो उड्डाणपूल आम्ही काही दिवसांनी करून देऊ अशी मला त्यांनी ग्वाही दिली व ते पत्र देण्यात आले. त्या अनुषंगाने मी ते उपोषण माननीय तहसीलदार व माझ्या सहकार्याच्या अनुषंगानं सोडलं व लागली दोन महिन्यांनी मी उड्डाणपुलासाठी हायकोर्ट संभाजीनगर येथे धाव घेऊन ते प्रकरण दाखल केलं की औसा टी पॉईंट येथे उड्डाणपूल करण्यात यावा. त्या अनुषंगानं माननीय हायकोर्ट यांनी संबंधित प्रक्रियेशी निगडीत राहून गेल्या बारा तारखेला संबंधितांना म्हणजे एकूण नऊ लोकांना नोटिसा काढण्यात आल्या व कालच औशाचे तालुका प्रतिनिधी अभिमन्यू पवार यांनी नितीन गडकरी यांना भेटून औशात उड्डाणपूल तयार करण्यात यावा हा आग्रह धरून तो त्यांच्याकडून शब्द घेतला व काल दुपारी फेसबुकद्वारे लाईव्ह पोस्ट करून औशात उड्डाणपूल तयार होणार अशी त्यांची पोस्ट पाहताच सर्वां सर्व लोकांनी मला फोन करून विचारणा केली की औशात उड्डाणपूल होत आहे. मी म्हणलो होत असेल तर मला आनंद आहे आणि या उपर जर औसा तालुक्याचे लोकप्रतिनिधी अभिमन्यू पवार साहेब जर उड्डाणपुलासाठी प्रयत्न करत असतील तर मला व औसेकरांना त्यात आनंदच आहे. त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून लवकरात लवकर उड्डाणपूल करून घ्यावा हीच माझी त्यांना विनंती राहणार नाही, कारण मी न्याय प्रक्रियेत आहे, त्यासाठी मी न्याय प्रक्रियेच्या बाजूला असणार नाही. पण जर हायवे अथॉरिटी आणि जर स्थानिक आमदार जर पूल होण्यासाठी जर प्रयत्न करत असतील तर मी त्यांना शुभेच्छा देतो. औसा टी पॉईंट उड्डाणपूल या पुलासाठी मी गेल्या वर्षी नऊ दिवस उपोषण केले. त्या उपोषणाच्या दरम्यान हायवे अथॉरिटी दोन वेळेस येऊन मला पत्र द्यायचा प्रयत्न केला, प परंतु मी त्या पत्राला माझ्या सहकार्याच्या अनुषंगाने दाद न देता औसा टी पॉईंट उड्डाणपुलासाठी जो जे पत्र लागणार होते त्याबाबतचं पत्र मिळाल्यानंतरच मी उपोषण माझ्या सहकार्याच्या सहमतीनं व तहसीलदार औसा यांच्या वतीनं सोडण्यात आलं. त्यापुढील कारवाई म्हणजे मी दोन महिने थांबून त्या पत्राच्या अनुषंगाने मी हायकोर्ट औरंगाबाद येथे न्याय मागण्यासाठी मी याचिका दाखल केली आणि त्या याचिकेच्यानुसार आज रोजी एक बारा तारखे दिवशी कोर्टाने न्यायालयानं संबंधित यंत्रणेशी नोटीस काढल्याच्या नंतर औसा तालुका लोकप्रतिनिधी यांनी लागलीच रे रस्तेमंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन औसा तालुक्यातील उड्डाणपुलाबाबत चर्चा करून तो उड्डाणपूल करून द्यावा हा आग्रह धरून व माझ्या काही मित्राच्या सहकार्याने त्यांच्या आग्रहास्तव हा उड्डाणपूल मंजूर झाला आहे असं आज हायवे अथॉरिटीचे काही प्रतिनिधी येऊन औसा शहरातील औसा टी पॉईंट येथे प्रत्यक्षात पाहणी करून ते आज गेलेले आहेत. त्या अनुषंगानं जर हा उड्डाणपूल औशात होत असेल तर औसा तालुक्यातील तमाम जनता तसेच इतर सामाजिक संघटना, माझे पत्रकार मित्र याच्या अनुषंगानं होत आहे असं माझं मत आहे. जर औसा टी पॉईंटवर जर उड्डाणपूल करून घेण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार जर प्रयत्न करत असतील तर त्यात औसेकराचं व माझं मला सुद्धा आनंद आहे. परंतु तो पूल होत असेल तर जर डी पी ज्या डी पी आरमध्ये जसा उल्लेख आहे तसाच करण्यात यावा हे माझी प्रशासनाला विनंती राहील व लवकर किती होईल, कारण त्या ठिकाणी आजपर्यंत अठ्ठावीस लोकांचा मृत्यू व सत्तावीस लोक हे अपघात अपघाती तिथे अपघात झालेले आहेत. या अनुषंगाने तो पूल लवकर होणे गरजेचं आहे, कारण तिथे दररोज तासनतास ट्रॅफिक जाम होत आहे हे सर्व औसेकरांना पाहावयास मिळते. त्या अनुषंगाने पूल होणं गरजेचं आहे. म्हणून जर औसा तालुका लोकप्रतिनिधी जर नितीन गडकरी साहेब यांच्याकडं मागणी करत असतील किंवा ती म मंजुरीस्तव जर प्रयत्न करत असतील तरी त्यांनी याच्यापुढे सुद्धा जास्त रेटा देऊन तो पूल किती लवकर होईल याबाबत त्यांनी प्रयत्न करावा. त्यांचा प्रयत्न, आमचे प्रयत्न, औसेकरांचं सहकार्य यातून औसेकरांना आनंदच होईल. एवढंच मी याच यातच मी समाधान आहे.
टी पॉईंटवरती डी पी आरप्रमाणे जो उड्डाणपूल मंजूर होता तो पूर्ववत व्हावा या संदर्भामध्ये आमचे ज्येष्ठ पत्रकार रमेशजी लोंढे यांनी नऊ दिवसाचं तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण केलं. कारण औशाचे विद्यमान स्थानिक आमदार यांनी नितीन गडकरी साहेबांना एक पत्र लिहिलं, फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं, विनंती केली, असा त्या पत्रामध्ये उल्लेख आहे की दोन बायपास मंजूर करावे व उड्डाणपुलाची काही आवश्यकता नाही. त्या शिफारशीवरती गडकरी साहेबांनी तो उड्डाणपूल स्थगित करण्यासंदर्भात काय आदेश दिले, काय प्रोसेस झाला याची कल्पना आम्हा औसेकरांना नव्हती आणि त्या ठिकाणी उड्डाणपूल वगळता रस्ता करण्यात यावा. त्यावेळेस जे उपोषणाला बसले त्यावेळेला प्रकल्प अधिकारी नांदेड येथून त्यांच्या कार्यालयीन कर्मचारी त्या ठिकाणी आले व त्यांनी उपोषण सोडण्याची विनंती केली व आम्हाला लेखी पत्र दिलं की हे उड्डाणपूल होणार आहे, तुम्ही उपोषण सोडावं. त्यावेळेस रमेशजींनी उपोषण सोडलं, परंतु रस्ता होत होता उड्डाणपूल होत नाही. तमाम औसेकरांची, येथील भागातील व्यापाऱ्यांची, आजूबाजूच्या ग्रामीण जनतेची मागणी होती की ही उड्डाणपूल आवश्यक आहे, डी पी आर प्रमाणे उड्डाणपूल व्हावा. उपोषणाच्या वेळेला आम्हाला आसपासच्या बहुसंख्य ग्रामपंचायतीने त्यांचे ठराव आणून दिले उड्डाणपूल होण्यासंदर्भात. वेगवेगळ्या सामाजिक संघटनेने आम्हाला पत्राद्वारे रमेशजींना त्यांनी पाठिंबा दर्शवला की तुम्ही योग्य मुद्दा उचलताय आणि उड्डाणपूल होणं हे अत्यंत गरजेचं व आवश्यक आहे. परंतु दोन महिन्याचा काल उलटला, उपोषण सुटलं तरी परंतु उड्डाणपुलासंदर्भात पुढील काही प्रोसेस होत नाही. हे ज्यावेळेस आमच्या कृती समितीला लक्षात आलं त्यावेळेला आम्ही रमेशजी लोंढे यांच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये या संदर्भामध्ये जनहित याचिका दाखल केलेली आहे. आम्ही उड्डाणपूल करण्याच्या बाजूने आहोत. जनहित याचिका डी पी आर प्रमाणे उड्डाणपूल करावा म्हणून आहे. तो कोणत्या प्रकारचा करायचा आहे, कसा करायचा आहे, हा शासनाचा आणि डी पी आर प्रमाणे काम करण्याचा हा त्यांचा विषय. तमाम औसेकरांची आमची मागणी आहे की त्या टी पॉईंटला उड्डाणपूल अत्यंत आवश्यक आहे. काल परवाच एक पोस्ट आम्हाला फेसबुकवरती दिसली, आम्ही न्यायप्रविष्ट आहे, निर्णय होईल या संदर्भात आम्ही वाट पाहत होतो, परंतु एक पोस्ट आली की आमदारांनी प्रयत्न केलेत, सन्माननीय या विभागाचे जे मंत्री आहेत नितीनजी गडकरी साहेबांना त्यांनी बोललंय की इथला उड्डाणपूल करण्यासंदर्भात त्यांनी विनंती केली आणि त्या प्रोसेसनं उड्डाणपूल होईल अशा आशयाची एक पोस्ट आमच्यापैकीचेच दोन पत्रकार मित्रांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरती ती पोस्ट टाकली आणि आमच्या विनंतीला मान देऊन स्थानिक आमदारांनी हे उड्डाणपूल करण्यासंदर्भामध्ये माननीय गडकरी साहेबाला विनंती केली आणि हे उड्डाणपूल होत आहे. त्यावेळेला आम्हाला कुठंतरी वाटलं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, भावना आमची उड्डाणपूल होण्याची आहे. पत्र देऊन थांबवलं होतं स्थानिक प्रतिनिधींनी. आज तेच जर हे उड्डाणपूल करण्यासंदर्भात जर भूमिका घेत असतील तर तमाम औसेकरांना, आमच्या कृती समितीला व उपोषणकर्त्याला आनंदच आहे, कारण मागणी ही उड्डाणपूल होण्याची होती, ते होत असेल तर त्यामध्ये आम्हाला दुमत मानण्याचं काही कारण नाही. परंतु जे कष्ट रमेशजी लोंढे यांनी नऊ दिवस उपोषण करून घेतलं, ज्या कृती समितीनं लोकसहभागातून हायकोर्टामध्ये वर्गणी करून हे प्रकरण दाखल केलं, हे श्रेय जर कुणी विनाकारण लाटण्याचा प्रयत्न करत असतील तर हे कुठंतरी चुकीचं आहे. ते म्हण आहे मराठीत म्हणतात बघा, शेजाऱ्याच्या घरी पोरगं झालं तर आपण पेढे वाटून काही उपयोग नसतो, आनंद हा शेजाऱ्यालाच व्हावा लागतो, कारण त्याच्यासाठीचा त्रास हा शेजाऱ्यानेच काढलेला असतो, त्याचा आनंदी व्यक्त करण्याचा अधिकार त्या शेजाऱ्यालाच आपल्यापेक्षा जास्त असतो. पण अशा प्रकारे काही होऊ नये आणि स्थानिक प्रतिनिधींना या माध्यमातून आमची एक विनंती आहे, आम्ही उड्डाणपूल होण्यासंदर्भात सकारात्मक सकारात्मक आहोत. आपण जर त्या संदर्भात प्रयत्न प्रयत्न करत असाल तर निश्चितपणानं कृती समिती उपोषण करते, आम्ही आपल्या सोबत आहोत. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्या संदर्भातही कायदेशीर काय करता येईल, न्यायदेवतेला काय विनंती करून पुढे काय जर होणार असेल, आपल्याला काही अडचणी त्यामध्ये आमच्याकडून निर्माण होणार नाहीत या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि औसेकरांची मागणी ही उड्डाणपूल होण्याची आहे, ती होते आणि या गोष्टीला आमच्या कृती समितीचा आणि रमेशजींनी केलेल्या उपोषणाचं श्रेय त्यांना मिळतंय, हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. एवढंच बोलतो आणि मी जी सर्वांनी मला जी इथं बोलण्याची संधी दिली, आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.